पंच्याऐंशी किलो, पण खेळण्याची डब त्यावेळेस त्यांना कुस्ती मैदानात आव्हान देणार असं कुणी नव्हतंच, कारण थकतच नव्हता गडी.
तसं ठेव, तसं ठेव. चड्डी जर आतमध्ये हात टाक.
त्याला आपल्या आप्पाने थकवलं आणि पाडलं. त्यानंतर दत्ता
पंच कल्याण साळुंके पैलवान यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. पांडुरंग शेडगे यांना विनंती, त्यांना सन्मानित करायचं.
हा राहू दे, तसं तसं ठेव.
गोरख सरप यांच्याबरोबर कुस्ती झाली, पण दे- देवाच्या घरी देर आहे पण अंधेर नाही अशी काहीतरी म्हण आहे.
आ, तसं ठेव. पक्का ठेव चड्डी. दोन्ही हात टाक चड्डीला.
देर सही मगर दुरुस्त. मल्ल सम्राट दोन हजार साली नानासाहेब बराटे यांनी आयोजित केली. महाराष्ट्रातील सर्व नामांकित मल्ल आले आणि या ठिकाणी घुटना दिलेला आहे आणि विजय श्री योगेश पवार यांच्या गळ्यात या ठिकाणी पंच्याहत्तर हजाराचा मानकरी ठरलेला आहे योगेश पवार.
शाबास, शाबास. झाली.
त्यांना चांगली लढत दिली सतीश सूर्यवंशी यांनी दोन्ही.